गाणे अभ्यासक आणि भारतीय वंचित जनसंसदचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अंबादास आणि उद्घाटक प्रमुख मार्गदर्शक हे ऑन वे आहेत, येत आहेत अशी सूचना आता झालेली आहे. अनिल दाभाडे यांना विनंती करतो आपण आनंद सुतार साहेब. यानंतर संजयजी सांबळकर, यानंतर विलास खोतकर यांना, राजू खाजेकर यांना विनंती आहे. ताई मिसाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी छायाताई खाजेकर यांना विनंती करतो मीनाताईचं स्वागत. चेतनजी तायडे, संदीप चांदणे यांना, नितीन कांबळे यांना विनंती आहे आपण या ठिकाणी उपस्थित तुपसुंदर साहेबांचं स्वागत करावं. आंबोरे यांना विनंती करतो आपण नागरिकांचं स्वागत करावं.
पुन्हा एकदा मी शब्द सुमनांनी मंचावरील सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय आणि विनंती आहे कृपया बसून घ्या. जे आता मागे उभे आहेत इथं.
माननीय अमितजी गोरखे साहेब यांची महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सदस्यामध्ये या ठिकाणी निवड करण्यात आली. या अनुषंगाने आपण त्यांचा हा कार्यक्रम सत्काराचा, भव्य नागरिक सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्याला उपस्थित असलेले मंत्रीगण महोदय, या ठिकाणी शहरामध्ये बरेचसे असे मंत्री आलेले असल्या कारणामुळे आपल्या कार्यक्रमाला थोडी उशिरा त्यांची हजेरी लागणार आहे. एक पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये आपले लाडके सावे साहेब या ठिकाणी हजर होतील. या तत्पूर्वी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी महापौर भगवानजी घाडमोडे साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे परिचित सकट सर, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र, युवा मित्र बीडून आलेले आनंदजी सुतार साहेब, त्याचप्रमाणे खूप समुद्रे साहेब, त्याचप्रमाणे चेतनजी तायडे, विलासजी सौदागर आणि माझे सहकारी मित्र प्रभुभाऊ बागुल, तसेच या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठ आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. मी आपले सर्वप्रथम या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक अशी घटना घडली की मातंग समाजाचे विधान परिषदेवर भूतो न भविष्य पहिली वेळेस या सरकारने आपले मातंग समाजाचे युवा नेतृत्व आपले माननीय अमितजी गोरखे साहेब यांना विधान परिषदेवर पाठवून या महाराष्ट्रातील असलेले अनेक प्रश्न, प्रलंबित पडलेले प्रश्न, युवकांचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न या ठिकाणी आपण मार्गी लावण्याचा या ठिकाणी सरांकडून एक निर्धार केला केला आहे. आपण आतापर्यंत बरेचसे चर्चा ऐकल्या, बरेचसे बोलत आलो की मातंग समाजाला नेतृत्व नाही, परंतु मला आता अमितजी गोरखे साहेब यांच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मी असं सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. सर, अत्यंत खुशी झाली ज्या वेळेस आपण या ठिकाणी त्या शपथविधीमध्ये आपण जेव्हा बोलला की जय लहुजी, जय भीम आणि जय संविधान, साहेब या एका शब्दाने अखंड महाराष्ट्र हरदळून गेला आणि आतापर्यंत आपल्या त्या सभागृहामध्ये जय लहुजी हा घोष कोणीच केला नव्हता, तो घोष तुम्ही त्या ठिकाणी करून दाखवला आणि या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची मान उंचावली. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. त्या हेतूने आम्ही या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने एका अत्यंत कमी कालावधीमध्ये हा कार्यक्रमाचं आयोजन केलं.
सरांनी आम्हाला त्या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देत या ठिकाणी वेळ दिला. बरीचशी त्यांची महाराष्ट्राभर धांदवत या ठिकाणी चालू आहे, धावपळ चालू आहे. ते इतक्या स्मारकासाठी भरघोस निधी दिला. त्या कार्यक्रमासाठी मी सरांसोबत त्या कार्यक्रमाला पुणे या ठिकाणी दोन दिवस होतो. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी आपले सर्वात महत्वाची आणि बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आरतीसाठी ऐकण्यासाठी आलेले आहेत. त्या आरतीचा प्रश्न हा या राज्य सरकारने आपल्याला या ठिकाणी या मार्गी लावला. आणि त्याच नंतर पाठोपाठ लगेच आपले सर्वांचे हृदयस्थान माननीय अमितजी गोरखे साहेब यांना या ठिकाणी विधान परिषदेवर घेऊन आमदारकी दिली. आणि त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय देखील दिला. मित्रांनो, यामुळे आपल्या समाजाची उन्नती होणे हे अटळ आहे. फक्त आपले मुलं चांगल्या आणि व्यवस्थित शाळेमध्ये शिकवा आणि शिकवल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या योजनेचा लाभ घेता येईल. अशा अनुषंगाने या ठिकाणी या सत्काराचं आम्ही सर्वांनी या मिळून आयोजन केलं आहे. तर या प्रसंगी आपण सर्व या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.